Solapur जिल्ह्याची वरदायिनी उजनी धरण सध्या एकशे चार टक्के भरले असून धरणात दौंडवरून सहा हजार क्युसेकची आवक येत आहे. या पार्श्वभूमीवर सोमवारी दिनांक अठरा रोजी उजनी धरणातून भीमा नदीत सोळाशे क्युसेकचा विसर्ग सुरू करण्यात आला आहे. हे पाणी विद्युत निर्मिती प्रकल्पासाठी सोडले जात आहे. सोलापूरसह पुणे, नगर व धाराशिव या शहर जिल्ह्यांसाठी वरदान असलेले उजनी धरण सध्या पूर्ण क्षमतेने भरले आहे. सोलापूर जिल्ह्यातील दीड ते पावणे दोन लाख हेक्टरला उजनीचे थेट पाणी मिळते. याशिवाय शंभरपेक्षा अधिक ग्रामपंचायतींचा सोलापूर, धाराशिव, कर्जत, इंदापूर अशा शहरांचा पाणीपुरवठा देखील उजनीवरच अवलंबून आहे. पुणे व सोलापूर जिल्ह्यातील एमआयडीसींना उजनीचाच आधार आहे. उजनी भरल्याने उन्हाळ्याची चिंता मिटली आहे. पंधरा दिवसांपासून मुसळधार पाऊस सुरू असल्याने उजनीतून आता भीमा नदीत सोळाशे क्युसेकचा विसर्ग सुरू आहे. सध्या कालव्यातून तीनशे क्युसेक, दहिगाव व सीना माढा उपसा सिंचन योजनांमधून दोनशे साठ क्युसेक आणि बोगद्यातून चारशे क्युसेक पाणी सोडले जात आहे. दौंडवरून येणाऱ्या पाण्याची आवक वाढल्यास नदीतील विसर्ग वाढू शकतो, असे उजनी धरण पूर नियंत्रण विभागाने स्पष्ट केले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.